आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. कोणत्या राज्य सरकारने जनसुरक्षा संतुष्टी अभियान सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्याने. प्रश्न 2, भारत सरकारने कोणत्या देशाला 10,000 कोटी रुपयांची मदत दिली? तर त्याचं उत्तर आहे भूटान देशाला. प्रश्न 3, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या क्रीडा धोरणाला मान्यता दिली? तर त्याचं उत्तर आहे खेलो इंडिया धोरण 2025. प्रश्न 4 पाहूया. माउंट एल्ब्रसवर चढाई करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक कोण बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे तेगबीर सिंह. प्रश्न 5, कोणत्या राज्य सरकारने शक्तिपीठ एक्सप्रेस वे प्रकल्पाला मान्यता दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य सरकारने. प्रश्न 6, रिझर्व्ह बँकेच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष 2025मध्ये भारताचे बाह्य कर्ज किती टक्क्यांनी वाढले आहे? तर त्याचं उत्तर आहे 10 टक्क्यांनी. प्रश्न 7 पाहूया. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे बिहार राज्याने. बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? कमेंटमध्ये सांगा. प्रश्न 8 पाहूया. स्टेट बँक ऑफ इंडिया SBIचा 70वा स्थापना दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 1 जुलैला. प्रश्न 9, कोणत्या मंत्रालयाने सफाई अपनाओ बिमारी भगाओ उपक्रम सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने. प्रश्न 10, विकसित दिल्ली मुख्यमंत्री इंटर्नशिप कार्यक्रम कोणी सुरू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे रेखा गुप्ता या दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत. प्रश्न 11 पाहूया. हिस्ट्री that India ignored या प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे प्रेम प्रकाश. प्रश्न 12, आंबेडकरांचा संदेश हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे जगदीप धनखड यांनी. प्रश्न 13, जुलै 2025 महिन्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे UNSC अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारले आहे? तर त्याचं उत्तर आहे पाकिस्तान देशाने. प्रश्न 14, कोणत्या बँकेने 2026-27 आर्थिक वर्षापर्यंत 40 लाख घरांना सौर ऊर्जा पुरवण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया SBIने. प्रश्न 15, आशियाई युवा टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025मध्ये 15 वर्षाखालील मुलींच्या एकेरी गटाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे दिव्यांशी भौमिक. प्रश्न 16, गुजरात राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भूपेंद्र पटेल. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.